मित्रांनो, काल मी एक गोष्ट वाचली आणि मला ती गोष्ट खूपच आवडली. वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावी, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. एक अप्रतिम प्रेम कहाणी. त्या दोघांचा ब्रेकअप झाला होता. त्याला नोकरी लागायला वेळ होती अजून, पण ती थांबायला तयार नव्हती. शेवटी गेली ती त्याला सोडून आणि तो सतत तिला आठवून रडत राहायचा. प्रेम, विश्वास, भावना यावरचा विश्वास उडून गेला होता त्याचा. या गोष्टीला तीन वर्षे झाली, पण त्याने लग्न न करण्याचा निर्णय घेतला. घरचे तर नेहमी मागे लागून राहायचे, पण हा नेहमी टाळाटाळ करायचा. पण एकदा त्याची आई त्याला न विचारता मुलीकडच्यांना बोलावते. तो येतो ऑफिसमधून. सगळे बसलेले असतात. सगळे समोर असल्यामुळे तो टाळाटाळ न करता गप्प बसला. मुलीकडे पाहायची तर इच्छा नसते, पण घरचे सगळे खूपच आग्रह करतात. बोलण्यासाठी बाहेर घेऊन जाण्याचा आग्रह करतात. दुसऱ्या दिवशी भेटण्याचं ठरतं. त्या दिवशी कसा तरी तिला नकार द्यावा हाच विचार तो रात्रभर करत असतो. दुसऱ्या दिवशी ते भेटतात. संध्याकाळचे चार वाजलेले असतात. तेवढ्यात त्याला ऑफिसमधून फोन येतो. तसाही त्याला तिला नकारच द्यायचा असतो. बोलण्याची पण इच्छा नसते, म्हणून तो तिला बोलतो, मला ऑफिसमध्ये जरा थोडा वेळ काम आहे, तुझी हरकत नसेल तर आपण जाऊया का? ती म्हणते ठीक आहे. दोघेही टॅक्सीत बसतात. पूर्ण वेळ शांतच, कोणीच काही बोलत नाही. ऑफिस येते. तो तिला म्हणतो वर चल, पण ती म्हणते उगीच ऑफिसमध्ये गैरसमज करून घेतील, मी थांबते खाली, तू जाऊन ये. तो ऑफिसमध्ये काम करत असताना त्याचे साहेब त्याला बोलावतात आणि त्याला प्रमोशनचा लेटर देतात आणि बाहेर देशात जाण्याची पण संधी असते. तो खूपच खुश होतो. पण त्याचे साहेब बोलतात की तुला आत्ताच्या आता मला एक प्रेझेंटेशन तयार करून द्यावं लागेल, मला लवकरात लवकर त्यांना सेंड करायचे आहे. तो तयार होतो आणि लागतो कामाला. ती खाली वाट बघत आहे हेही तो विसरून जातो. आता सहा वाजली होती. नंतर जवळजवळ साडेआठ वाजता फायनली त्याचं प्रेझेंटेशन तयार होतं. तो जातो साहेबांना द्यायला. ते पण खुश होतात. साहेब म्हणतो जा आता घरी आणि घरच्यांना पण आनंदाची बातमी दे, तेही वाट बघत असतील ना.
त्याला अचानक आठवतं, तो तिला खाली सोडून आला होता आणि या प्रेझेंटेशनमुळे विसरूनच गेला होता. ती गेली असेल निघून असंही त्याला वाटतं. पण जर थांबली असेल तर? तो लगेच निघतो तिथून. मन खूपच अस्वस्थ असतं त्याचं. तो गेट बाहेर येतो. पाहतो तर काय, ती बाहेरच उभी होती. त्याला काय बोलावं सुचत नाही. तो म्हणाला, सॉरी ग, मी विसरून गेलो होतो. मला वाटलं तू गेली असशील. तू गेली का नाहीस? मला फोन तर करायचा ना. ती म्हणाली, अरे तूच तर बोलला होता की थोडा वेळ काम आहे म्हणून. मला वाटलं येशील लगेच. आणि फोन करायला तुझा नंबर आहे का माझ्याकडे? मनात आलं तुझ्या घरी तुझ्या बाबांना विचारावा नंबर, पण मग ते तुलाच ओरडले असते ना. आणि माझ्या घरच्यांना विचारलं तर त्यांचा पण तुझ्याविषयी गैरसमज झाला असता. वरती जावं वाटलं पण परत ऑफिसमध्ये तुला डिस्टर्ब होईल म्हणून नाही आले. मग त्याला काय बोलावं हेच समजत नाही. पण तिचं मन आवडते त्याला. तो म्हणाला, मला आवडलीस तू. ती म्हणते, अरे पण असं अचानक, आपण अजून काही बोललेलो पण नाही आणि तू ओळखतही नाही मला अजून नीट. लगेच असं ठरवायचं कारण? तो म्हणतो, हो कारण आहे, पण मला एक सांगायचं आहे तुला. मी एका मुलीवर खूप प्रेम करत होतो, तीही करत होती, पण लग्नासाठी ती तयार नव्हती. तिला माझ्या प्रेमासोबत माझ्याकडे पैसा, नाव, प्रसिद्धी हवी होती, पण तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं. मी तिच्याजवळ थोडा वेळ मागितला, पण तोही ती द्यायला तयार नव्हती. शेवटी गेली ती मला सोडून. म्हणून मी नेहमी लग्नाला टाळाटाळ करायचो. तुलाही नकारच द्यायचा हेच ठरवले होते मी. पण आज जे झालं त्याने माझे डोळे उघडले. जिच्यावर मी इतका प्रेम करत होतो तिने मला कधीच वेळ दिला नाही, आणि आज माझ्या एका शब्दावर तू इतका वेळ थांबलीस आणि मी विसरलो होतो हे ऐकून सुद्धा तू मला समजून घेतलंस. कदाचित आपल्यात प्रेम होण्यात अजून वेळ असेल, पण मला तुझा स्वभाव आवडला. जर तुलाही मी आवडलो असेल तर सांग. तिने हळूच नजर खाली घातली. त्याला तिचं उत्तर समजलं. तो आईला फोन करून म्हणाला, आई मला मुलगी पसंत आहे. मित्रांनो, लग्न करण्यासाठी प्रेम हे गरजेचं असतंच, पण त्यापेक्षाही एकमेकांना समजून घेणं गरजेचं असतं.